तर मित्रांनो, सांगल्याप्रमाणे आज आमचो होतो नूतनीकरण समारंभ आणि आत्ता बरोबर वाजलेत 12 आणि ओंकार पालव बाहेर इल्लो, जरा गिराईक होता त्यामुळे त्याका थोडं वेट करूक लावलो. त्याच्यानंतर आतमध्ये इलो आणि थोडा गिराईक होता तरी पण तो शूटिंग चालू होता त्याचा. त्यानंतर बाहेरसून वगैरे थोडीशी शूटिंग घेतलं. तर त्याच्यानंतर मित्रांनो, त्यांनी आमचं स्वागत केलं आणि बुके देऊन. तर त्याच्यानंतर त्याच्यावर थोडेसे फोटो वगैरे काढले. त्याचे फॅन्स पण भरपूर इले, त्यांचा फोटो त्याच्या ब्लॉगमध्ये गावतले. त्याच्यानंतर मित्रांनो, मी एक शॉपचा व्यवस्थित व्हिडिओ काढला आहे. दोन्ही साईडने एकदम भरभरून स्टॉक भरलेला होतो. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, आमच्या शॉपचं नवीन लोकेशन लुक. तर मित्रांनो, पहिल्यापेक्षा एकदम जबरदस्त वाटत होता. आणि त्याच्यानंतर तुमका मी एक नवीन दाखवते, जो आम्ही नवीन लोगो लॉन्च केला तो बघा मराठीमध्ये. तर मित्रांनो, ओंकार पालव ते तर आपल्या ब्लॉगमध्ये आमच्या शॉपचं लोकेशन दाखवतो, तरी पण मी तुमका दाखवतोय. ह्यो रघुवीर मेडिकल आहे त्याच्याबरोबर समोर आणि खालून एक रोड येता माणिक चौकमधून, तिकडून पण तुम्ही सरळ वरती येलात की आमचा शॉप असा. मित्रांनो, फक्त 2 मिनिटाचीच वाट असा गल्लीतसून, असा आमचा शॉप असा व्यवस्थित. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हयच संपता. त्यात एक रील पण टाकलेली आहे ओंकार पालवने, ती पण लवकरच बघा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.